नर्मदेला येऊन मिळणारी एक नदी आहे, त्या नदीमध्ये ही गुफा आहे. तर मी इथं गेलो, तो- म्हणजे मी जेव्हा उतरलो तेव्हा मी एकटा होतो. या शिड्या मी उतरलो, या शिडीवरून असं उतरलो, इथं माझे हे वस्त्र ठेवले आणि मी आंघोळ करत होतो. आणि संध्याकाळची वेळ होती आणि एक अचानक मुलगा आला. तो आला वरनं खाली, तो इथं येऊन उभा राहिला, त्यानं आंघोळ पण नाही केली. या पाण्यातनं चालत तो इकडे आला दगडांवरनं, माझा फोटो काढला आणि मला म्हटला, "बाबाजी, जल्दी चलो, अभी मधुमक्खी आने का समय हो गया, जल्दी चलो." आणि गेला निघून, पळून गेला. मी विचार करतोय की मधुमक्खी, आणि हे छान होतं पाणी, गार मस्त, खूप छान वाटत होतं. तर मी असं मी असं म्हणून मग ता- अंधार पडेपर्यंत आंघोळ करूया अशा प्लॅनमध्ये. आणि एक मधमाशी जाताना दिसली मला आतमध्ये. <coughs> तर मी म्हणलं ठीक आहे, ऐकायचं म्हणून मी गेलो वरती आणि हा जिना चढून मी या झाडापर्यंत पोचलो. तेवढ्यात मला असं दिसलं की हजारो मधमाशा त्या अ, प- गुहेमध्ये चालल्यात. आणि मी अजून थोडा पुढे गेलो आणि मागे वळून पाहिलं तर मला मागचं जंगल दिसत नव्हतं, इतक्या मधमाशा.